जीव जर धोक्यात एका व्यक्तीनं घातलेला असेल, तो 17 मुलांच्या जीवावर जर उठलेला असेल, तर त्या भूमिकेतच ही कारवाई झालेली असणार आहे. कारण 17 मुलांचा जीव धोक्यात ठेवणं, ओलीस ठेवणं म्हणजे काय, त्या मुलांचं काही वाईट होऊ शकतं.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
त्याच्यामुळे जर पोलिसांनी ही भूमिका घेतलेली असेल तर ती माहिती घेतल्याशिवाय त्याच्यावर आक्षेप घेणं हे फार चुकीचं आहे. त्याच्यातनं पोलिसांचा मॉरल देखील डाऊन होऊ शकतो. परंतु 17 मुलांच्या पालकांना काय वाटत होतं, त्या मुलांना तिथं काय वाटत होतं, भविष्यातलं त्याची त्या जो कोण एन्काउंटर झाले त्याची भूमिका काय होती, हे आपण कोणीच काही सांगू शकत नाही. आणि म्हणून पोलिसांनी घेतलेल्या भूमिकेवर शंका निर्माण करणं हे फार चुकीचं आहे. पोलिसांकडनं स्पष्टीकरण आल्यानंतरच याच्यावर बोलणं योग्य ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.